आयत आणि आयताचे गुणधर्म, आयत आणि आयताचे गुणधर्म या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता या ठिकाणी जी आकृती मी काढलेली आहे ती आयताची आकृती. कोणती?
आयताची.
आता आयताची आकृती काढल्यानंतर याचे गुणधर्म पाहत असताना बघा, ही आयताची काय आहे? बाजू, किंवा त्याला दुसरा शब्द आहे कडा. आयताची कडा किंवा आयताची बाजू. अशा आयताला किती बाजू आहेत बघा. ही एक झाली, पुन्हा दोन, पुन्हा आणि ही चार. म्हणजे आयताला बाजू किती? चार आहे. आयताला कडा किती आहे? चार. म्हणजे इथे लिहूया आपण बाजू चार असतात.
आलं आलं आलं.
चार बाजू म्हणजे चार कडा असतात. आता आयताला कोण बघा, हा एक कोन, पुन्हा दोन, तीन, चार. आयताला कोन किती असतात? चार कोन असतात. आता त्याच्या पुढे बघा, बघत असताना इथे लिहूया कोन असतात. कोन चार. आयताला आता शिरोबिंदू बघूया. शिरोबिंदू म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? कोण सांगा शिरोबिंदू कशाला म्हणतात? हात खाली घे. शिरोबिंदू कशाला म्हणतात कोणाला माहिती आहे का? बघा शिरोबिंदू, आता ही बाजू आहे ना, ही बाजू, ही बाजू आणि ही बाजू ज्या ठिकाणी ज्या बिंदूत त्या मिळतात त्या बिंदूला शिरोबिंदू म्हणतात. म्हणजे इथं बघा, ही बाजू ही बाजू या शिरोबिंदूत म्हणजे इथं या बिंदूला मिळालेले आहे त्याला शिरोबिंदू म्हणायचं. म्हणजे दोन बाजू ज्या ठिकाणी ज्या बिंदूत मिळतात त्याला शिरोबिंदू असे म्हणतात. मग असे किती शिरोबिंदू आहेत? इथं एक, या ठिकाणी दोन, तीन आणि चार. शिरोबिंदू किती आहेत? चार असतात. शिरोबिंदू
चार असतात.
शिरोबिंदू टेक्निक आता माहिती व्हायला लागली, काय करायचं, कुठलं नेमकं घालवायचं ते आता समजायला लागले. अनुभवातनं शिकता येते रे. आता कोण पाहूया, म्हणजे माप पाहूया आपण. हा कोन किती अंशाचा आहे? इकडला पण पाहूया कोन किती आहे? 90 आहे. हा हा किती आहे? 90 अंश आहे.
हा भाग किती अंशाचा आहे? आणि हा किती अंशाचा आहे? 90. म्हणजे हा 90 अंश, हा 90 अंश. म्हणजे आयताचे जे चार कोन आहेत ते काटकोन असतात. म्हणजे किती अंशाचे? 90 अंशाचे. चार कोन काटकोन असतात. ओके. हा, आता लांबी बघूया. ही बाजू किती आहे बघा, 22. लांबी किती आहे बघा, लांबी बोलू नका रे. 22 सेंटीमीटर. आता ही पण बाजू बघूया, किती आहे? 22. रुंदी बघूया, किती आहे? 13.2. 13.2. आता ही बघा,
प्रज्वल बाहेर
13.2. म्हणजे आयताला ज्या दोन बाजू असतात त्या समान मापाच्या असतात. म्हणजे इथं 22 सेंटीमीटर 22 सेंटीमीटर, म्हणजे ही 22 सेंटीमीटर हा आणि ही 22 सेंटीमीटर. ही किती आली? 13.2 सेंटीमीटर आणि ही 13.2 सेंटीमीटर. म्हणजे आयताला लांबी लांबी दोन लांबी असतात आणि दोन रुंदी असतात, त्या समान असतात.
सायरा दार लावून हळूच.
लक्षात आलं? चालू आलं.
ह्या आयताची ही बाजू 22 सेमी आणि ही बाजू 22 सेमी, म्हणजे या समोरासमोरील बाजू आहे त्या आयताची. या दोन समोरासमोर आणि ही बाजू आणि ही बाजू या समोरासमोरील, म्हणजे आयताच्या समोरासमोरील बाजू समान असतात. आयताच्या समोरासमोरील बाजू काय असतात? आयताच्या बोलू ना, समोरा समोरील बाजू समान असतात. आता या ठिकाणी आयताचे जे गुणधर्म आहेत हे गुणधर्म पाहत असताना पहिलं म्हणजे पहिला गुणधर्म काय येणार?
बाजू बाजू चार असतात.
हा, बाजू चार असतात. चार बाजू कोण दाखवणार? ये चार बाजू दाखव इथं.
1, 2, 3, 4.
हा, चार बाजू, चार कोन असतात. छोटा बाजू, छोटा छोटा ये.
1, 2,
हा
3, 4.
हा, यूज करायचं. आता या ठिकाणी मी हे असं चिन्ह का दिलं असं रे? 90 अंशाचं माप असेल तर चौकोन असं म्हणजे दाखवतात, आणि 90 पेक्षा असेल तर काय करतात तिथं असं वापरा. 90 पेक्षा लहान किंवा 90 अंशापेक्षा मोठे असेल तर, आणि काटकोन असेल 90 असेल तर हे चिन्ह वापरायचं. म्हणजे कोन चार असतात आणि चार कोन कसे असतात? काटकोन असतात. शिरोबिंदू किती आहे? चार. इथं एक आहे, इथं चार, चार शिरोबिंदू. आणि आयताच्या समोरील बाजू म्हणजे ही बाजू ही बाजू समान आहे, ही बाजू ही बाजू समान आहे, या बाजूला ही बाजू काय समान आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी आयत आणि आयताचे गुणधर्म आपण पाहिलेले. आता तुम्ही सांगायचं पहिला गुणधर्म काय आयताचा? दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा गुणधर्म. ठीक आहे, सर्वांना समजलं का? ओके, धन्यवाद.